Rashtriya Swayamsevak Sangha भारताच्या उज्ज्वल भविष्याच्या दिशेने. लेखक Sunil Ambekar. वाचक स्वर Swati Mahalank. आजवर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रदीर्घ वाटचालीवर अनेक पुस्तकं लिहिली गेली आहेत. तरी देखील संघ अजूनही सातत्यानं चर्चेत असतो. हल्ली संघाच्या कामाबद्दल लोकांमध्ये उत्सुकता वाढली आहे. याचं कारण म्हणजे एकीकडे अनेक स्वयंसेवक सरकारात उच्च पदांवर पोहोचले आहेत, त्याचवेळी संघाचं मूळ असणारं हिंदू राष्ट्र आणि एकात्मता यासंबंधीचे विचार आता आपल्या सामाजिक आणि राजनैतिक क्षेत्राची प्रमुख विचारधारा बनले आहेत. संघाचा भारताच्या बाबतीतला दृष्टिकोन काय आहे? जर भारत हे एक हिंदू राष्ट्र बनलं तर त्यामध्ये मुसलमान आणि इतर धर्मियांचं स्थान काय असेल? इतिहास लेखनाचा संघाचा प्रकल्प किती मोठा आहे? हिंदुत्व, जातीचं राजकारण संपवू शकेल का? बदलती कुटुंब व्यवस्था आणि समाजातील विविध प्रकारच्या लोकांचे अधिकार याबद्दल संघाचा दृष्टिकोन काय आहे? संघाचे ज्येष्ठ प्रचारक सुनीलजी आंबेकर यांनी या पुस्तकात या प्रश्नांचं सविस्तर विश्लेषण मांडलं आहे. आंबेकर यांना वास्तवाची सखोल जाण आहे. त्याचमुळे विचारांची स्पष्टता आणि त्यांचा विस्तार या दोन्ही मुद्द्यांवर आपलं लक्ष केंद्रित करून ते मांडण्यामध्ये ते यशस्वी झाले आहेत. एक स्वयंसेवक म्हणून त्यांनी संघरचनेत शाखास्तरावर काम केलं आहे. आपलं आयुष्य त्या प्रकारे व्यतीत केलेलं आहे. त्याच्या आधारावर संघाची अंतर्गत कार्यप्रणाली, निर्णय प्रक्रिया आणि समन्वयाची दृष्टी यावर त्यांनी सखोल विवेचन केलं आहे. ज्या लोकांना संघशक्ती, तिची कार्यपद्धती आणि संघाच्या भविष्यातील योजना समजावून घेण्याची इच्छा आहे त्यांनी Rashtriya Swayamsevak Sangha भारताच्या उज्ज्वल भविष्याच्या दिशेने हे पुस्तक अवश्य वाचण्याजोगं आहे. यात वास्तव जीवनातले अनेक अनुभव मांडले आहेत. पुस्तकाची स्तुती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने त्याच्या स्थापनेपासून
Sample complete. Ready to continue?